आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. भव्य राज्यस्तरीय वीरशैव लिंगायत समाजाचा मोफत वधूवर परिचय मेळावा सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरात दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते चारच्या दरम्यान घेण्याचे आयोजले आहे. मेळाव्याचे ठिकाण स्वतंत्र सैनिक पार्वती विश्वनाथ लकडे सभागृह, मन्मथ मंदिर, महादेव गल्ली, विटा. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे कार्यक्रम अध्यक्ष स्थानी श्री दयानंदजी पाटील साहेब, संस्थापक अध्यक्ष, शिवलिंगायत युवा संघटना, लातूर. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती अभिनेत्री सौ अस्मिता आद्य प्रभू, झी टीव्ही मराठी फिल्म. या मेळाव्यासाठी नावनोंदणी वधूवर सूचक मेळावा आयोजक प्रमुख श्री अच्युत्य दुगने, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पंचवीस सहासष्ट अकरा. श्री विजयकुमार ठिगळे, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो एक एकसष्ट शहात्तर. श्री महादेव लोखंडे मामा, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ अडतीस शहाऐंशी सत्याऐंशी. श्री शिवकुमार करोशी, मोबाईल नंबर नव्वद पस्तीस बावीस झिरो सहा बारा. सौ शांता दुगमे, मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस शहात्तर शहाण्णव झिरो आठ. श्री नंदकुमार सोलापुरे, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकोणवीस एकोणतीस. श्री अशोक शुक्रे सर, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा शेहेचाळीस चव्वेचाळीस. लिंगायत समाजातील सत्तर जाती, तीनशे पोट जाती, प्रथम वधूवर अपंग, दिव्यांग, कर्णबधीर, मुकबधीर, अंध, विधवा, विद्युत, घटस्फोटित या सर्व इच्छुक वधूवरांनी आपल्या हक्काचा जोडीदार निवडण्याची विनामूल्य संधी गमावू नका, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. तर इच्छुक वधूवरांनी वरील क्रमांकावर संपर्क करून आपले नाव योग्य जोडीदार निवडण्याच्या यादीत समाविष्ट करावे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
सर्व वीरशैव लिंगायत बांधवांना सप्रेम शिवशरण. मी अच्युत दुगमे, शिवमूर्ती लिंगायत वधूवर विनामूल्य सामाजिक उपक्रम केंद्र विटा अ, समूहाच्या माध्यमातून आपण सर्व लिंगायतमधील सर्व जाती पोटजातीकरता मोफत मेळाव्याचे आयोजन विटा येथे केलेले आहे. कार्यक्रमाकरिता अ, सुरुवात सुरुवातीला आपले पाच वधू आणि पाच वर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि फोटोला पुष्पहार घालून त्यांच्या हस्ते कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
हा कार्यक्रम पूर्ण मोफत आहे. लिंगायतमधील सर्व जाती, पोटजाती, उच्च शिक्षित, अल्पशिक्षित वधूवर, अ, पुनर्विवाह, घटस्फोटित, विधूर या सर्वांकरिता मेळावा मोफत आयोजित केला आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आमची एकच आहे की वधू वर स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. त्यांनाच आम्ही आमच्या नवीन ग्रुपमध्ये ॲड करू आणि त्यांना त्यांचे विवाह जमेपर्यंत आमची टीम त्यांना सहकार्य करेल. अ, मेळाव्याचे ठिकाण आहे स्वातंत्र्य सैनिक पार्वती विश्वनाथ लकडे सभागृह, मन्मथ मंदिर, महादेव गल्ली, विटा.
सप्रेम शिवशरणार्थी. मी महादेव भिकू लोखंडे, विटा. हा मेळावा आपल्या सर्व समाजातील तळागाळाच्या, अगदी तळागाळाच्या सर्व उमेदवारांना उपयोगी पडावा या दृष्टीने आम्ही विनामूल्य घेत आहोत. ह्या मेळाव्यासाठी कसलेही मूल्य आकारले जाणार नाही. तरी सर्व वधूवरांनी, इच्छुक वधूवरांनी जास्तीत जास्त सहकार्य करून मेळावा संपन्न करण्यास मदत करावी. माझा फोन नंबर अठ्ठ्याण्णव साठ अडतीस शहाऐंशी सत्याऐंशी.
शिवशरणार्थ. मी विजयकुमार सदाशिव ठिगळे. सामाजिक उपक्रम, सामाजिक बांधिलकी, एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथू. समाजाच्या विकासासाठी हा वेलू आपला मांडवावरती जाण्यासाठी आम्ही आपल्यासमोर सामाजिक उपक्रम विनामूल्य मोफत वधूवर परिचय मेळावा विटा येथे मन्मथ मंदिर आयोजित केलेला आहे. तरी सर्व वीरशैव लिंगायत बांधव व पोटजातीतील सर्व घटस्फोटित वधू आणि वर यांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मी महालिंग सदाशिव शेटे, राहणार विटा, मूळ गाव आयतडे बुद्रुक, करवीर अण्णांचं. हे जे विनामूल्य लिंगायत वधूवर मेळाव्याचं आयोजन अच्युत दुगमे यांनी केले आणि पाटील दयानंद पाटील यांच्या सहकार मार्गदर्शनाखाली हा आयोजन केलेलं आहे. तरी याचा सर्व आमचे जे व- लिंगायत वधूवर आहेत त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि झालं तरी वय आणि सगळ्याचा विचार केला तर ज्या त्या वयातच ते लग्न होणं गरजेचं आहे. तरी याच्यासाठी अच्युत दुगमे असतील किंवा पाटील सर असतील किंवा आम्ही आमची सगळं टीम असेल ती अतिशय एक प्रयत्नशील आहे आणि त्या प्रयत्नाला तुमचं सहकार्य असेल तर त्याला त्याचा काहीतरी उपयोग होईल काम केल्याचा. तरी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं आणि मन्मथ मंदिर विटा इथे सतरा तारखेला आपण हे आयोजित करतोय, तरी नऊ ते चारच्या या दरम्यान उपस्थित राहावे.
अ, नमस्कार, शिवशरणार्थ सर्वांना. अ, विटा येथे सतरा ऑगस्टला दुपारी सकाळी नऊ ते चार या वेळामध्ये अ, सर्व लिंगायत समाजातील आणि पोटजातीतील सर्वांसाठी उत्सुक अ, वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये उत्सुक पालक आणि त्या वधूवरांनी अ, संपर्क करावा, आधी नोंदणी करावी आणि मग त्यांना आतमध्ये प्रवेश दिला जाईल. आणि या ठिकाणी जी लग्न ठरली जातील याच्यातील अ, जे यशस्वी लग्न ठरण्याची आम्हाला खूप अ, अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी उपस्थित राहावे. आणि हा मेळावा मोफत आहे आणि सगळ्यांसाठी गरजू गरजू लोकांसाठी उपयुक्त असल्यामुळे या उपक्रमाला सर्वांनी भरघोस अ, सहकार्य करावं अ, ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. आणि.
पाटील साहेब लातूर हे उपस्थित राहणार आहेत, त्याचा लाभ घ्यावा.
Star one news vartman channel या चॅनलचा दुसरा वर्धापन दिन दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी साजरा संपन्न होत आहे. या वर्धापन दिनास आमच्या सर्वांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे अध्यक्षस्थानी श्री दयानंदजी शिवा संघटना युवक संघटना लातूर याचे संस्थापक अध्यक्ष आणि विवाह वधूवर क्षेत्रात अग्रेसर असणारे असे दयानंद पाटील या कार्यक्रमाच्या क्रमात उपस्थित राहणार आहेत. तसेच पाहुण्या झी मराठी मालिका फेम सौ स्मिता आद्यप्रभू ह्याही या मेळाव्यानिमित्त उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी करता नंबर अच्युत दुगमे चौऱ्याण्णव तेवीस पंचवीस सहासष्ट अकरा, श्री महादेव लोखंडे अठ्ठ्याण्णव साठ अडतीस शहाऐंशी सत्याऐंशी, विजयकुमार ठिगळे चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी झिरो एक एकसष्ट शहात्तर, श्री महालिंग शेटे सर त्र्याण्णव पंचवीस बारा छत्तीस तेरा, कुमुदिनी नष्टे ताई अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चव्वेचाळीस सदुसष्ट बहात्तर आणि आमच्या सौभाग्यवती शांताताई यांचा नंबर एक्क्याण्णव तीस शहात्तर त्र्याण्णव झिरो आठ. नाव नोंदणीकरिता या नंबरवर साधावा.
आपल्या भागातील तळागाळातील बातम्या लोकप्रिय channel Star One News vartman channel दुसरा वर्धापन दिन एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवार विटा येथे संपन्न होत आहे. त्या वर्धापन दिनाला आमच्या टीमतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.